नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी ज्ञानतीर्थ या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांचं पहिलं चित्र कुठे आणि कसं मिळालं. आपण दररोज शिवाजी महाराजांची अनेक चित्र पाहतो, पण कधी विचार केला आहे का त्यांचं खरं रूप कसं होतं आणि हे खरं चित्र आपल्याला कुठून मिळालं? छत्रपती शिवाजी महाराज हे इतके महान की त्यांचं खरं रूप इतिहासाने जपून ठेवलं, पण प्रामाणिक पोर्ट्रेट म्हणजेच मूळ चित्र भारतात नव्हतं, तर लंडनच्या ब्रिटिश म्युझियममध्ये होतं. शिवरायांच्या आयुष्यात अनेक आठवणी इंग्रजांनी आपल्या संग्रहालयात ठेवल्या आणि त्यात होती महाराजांची एक जुनी रंगीत प्रतिमा, जी कदाचित अठराव्या शतकात ब्रिटिश चित्रकारांनी तयार केली होती. शिवाजी महाराजांची इमेज भारतात कशी आली? एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये दोन जिद्दी मराठी माणसांनी ठरवलं, शिवाजी महाराजांची ही प्रतिमा भारतात आणायचीच. तर कोण होते ते? वसुदेव बेंद्रे आणि के आर की. वसुदेव बेंद्रे हे इतिहास अभ्यासक आणि कलाकार होते, तर के आर की हे नागपूरचे प्रसिद्ध छायाचित्रकार होते. हे दोघं लंडनला गेले, ब्रिटिश म्युझियममध्ये ही प्रतिमा शोधली आणि तिची प्रामाणिक प्रत भारतात घेऊन आले. त्यांनी ती प्रतिमा फक्त भारतात आणली नाही, तर जगासमोर ठेवलं. ही आहे खरी छत्रपती शिवाजी महाराजांची खरी प्रतिमा. आपण या लोकांना विसरून चालणार नाही. वसुदेव बेंद्रे आणि के आर की, ज्यांनी शिवरायांचं खरं रूप आपल्याला दाखवलं. या प्रतिमेच्या वैशिष्ट्यांवर एक नजर टाकूया. चेहरा राजस पण शांत, प्रभावी नेत्यासारखे. पोशाख मोत्यांची माळ, शेला, तलवार आणि मोहक पगडी. दृष्टिकोन थेट दर्शकांकडे पाहणारा. सामर्थ्य आणि आत्मविश्वास व्यक्त शैली मुघल शैलीसारखी, पण दख्खनची झलक. ही प्रतिमा म्हणजे केवळ चित्र नाही, तर इतिहासाचा एक जिवंत दस्तऐवज आहे. ही आपल्याला दाखवते की छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं रूप केवळ त्यांच्या पराक्रमात नाही, तर त्यांच्या प्रत्येक नजरेत, वस्त्रात आणि नेतृत्व शैलीत साकारलं आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.